त्यांनी जो माननीय टेंभुर्डे साहेबांना यांना शब्द दिला होता, मला जर काँग्रेसचा खासदार म्हणून मी निवडून आलो आणि मला जर टेंभुर्डे साहेबांनी तिकीट मिळवून दिली तर मी माझ्या घरचा कोणीही उमेदवार या विधानसभेमध्ये उमेदवाराची दावेदारी देणार नाही किंवा मी उमेदवार उभा करणार नाही. मागच्या निवडणुकीमध्ये राजकारणात येणं हा माझा अपघात होता. अपघात म्हणजे असं आहे की ज्यांनी शब्द दिला होता आणि त्या शब्दाला ते जागले नाही, त्यांना तिकीट मिळाल्यानंतर ते काँग्रेसचे खासदार म्हणून या चंद्रपूर आर्णी वणी लोकसभेमधून निवडून आले आणि त्यांनी जो माननीय टेंभुर्डे साहेबांना यांना शब्द दिला होता, मला जर काँग्रेसचा खासदार म्हणून मी निवडून आलो आणि मला जर टेंभुर्डे साहेबांनी तिकीट मिळवून दिली तर मी माझ्या घरचा कोणीही उमेदवार या विधानसभेमध्ये उमेदवाराची दावेदारी देणार नाही किंवा आम्ही उमेदवार उभा करणार नाही. अशा वेळेस माननीय टेंभुर्डे साहेबांच्या मागे आम्ही लागलो होतो की आपला एक उमेदवाराला तिकिटासाठी प्रयत्न करा आणि त्या प्रयत्नात त्यांनी त्यावेळेसच मला म्हटलं होतं, जर समजा जर मी असफल झालो तर तुम्हाला ही विधानसभा लढवावी लागेल. आणि त्या कारणामुळे मला राजकीय वारसा किंवा कुठलंही माझं राजकीय कारकीर्द नसताना, का तर मी समाजकारणातून आलेला माणूस आहोत, मी समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. वरोरा भद्रावती इथेच नाही तर संपूर्ण भारतामध्ये आम्ही एका संस्थेच्या माध्यमातून काम करतोय आणि त्या याच्यातला माझा जी काही जडणघडण आहे त्या जडणघडणीतला मी असल्यामुळे मला राजकारणामध्ये मला यायचं नव्हतंच, परंतु मला हे अपघाताने राजकारणात यावं लागले.